तुम्ही मेहनत करता, बचत करता, पण गुंतवणूक करताना गोंधळलेले असता. गुंतवणूक म्हणजे फक्त श्रीमंत लोकांचं काम असं वाटतं का? मग हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे, कारण आज आपण शिकणार आहोत investment Basics, सुरुवात कुठून आणि कशी करावी, गुंतवणुकीची गरज का आहे, पगार आणि बचत पुरेशी नाही, महागाई वाढते, खर्च वाढतोय, गुंतवणूक म्हणजे तुमच्या पैशाला कामाला लावणे. गुंतवणुकीचे प्रकार बघूया. म्युच्युअल फंड्स आणि SIP सुरुवातीसाठी अगदी सर्वोत्तम पर्याय. थोड्या थोड्या रकमेने नियमित गुंतवणूक करता येते. नंतर आहे stockmarket, शेअर बाजार. थोडी रिस्क आहे, पण योग्य ज्ञानाने फायदेशीर, लॉंग टर्मसाठी उत्तम. तिसरा आहे real estate. जास्त भांडवल लागतं, पण स्थिर उत्पन्न मिळवण्याचा एक मार्ग आहे. तिसरा आहे मनी मार्केट फंड्स, म्हणजे FD झालं, PPF झालं, ह्या गोष्टी. त्याच्यामध्ये फार लो रिस्क आहे, पण रिटर्न्स फार कमी असतात. नंतर आपण शिकूया ते गुंतवणुकीत होणाऱ्या चुका. फक्त मित्र सांगतो म्हणून गुंतवणूक करणे, शॉर्ट टर्ममध्ये मोठा नफा मिळेल अशी अपेक्षा ठेवणे, पोर्टफोलिओ डायव्हर्सिफाय न करणे, गुंतवणूक न करता फक्त बचत बचत करत राहणे. तर सुरुवात कशी करावी? तुमचं सर्वात अगोदर उद्दिष्ट ठरवा, शॉर्ट टर्म की लॉंग टर्म. रिस्क सहनशक्ती समजून घ्या. सुरुवात म्युच्युअल फंड्स आणि SIP पासूनच करा. थोडं थोडं शिकत राहा, जसे की यूट्यूब्स आहेत, बुक्स आहेत, वर्कशॉप्स आहेत. फायनान्शियल ॲडवायझर, mutualfund डिस्ट्रीब्युटरचा सल्ला जरूर घ्या. गुंतवणूक म्हणजे श्रीमंत होण्याचा शॉर्टकट नाही, ती म्हणजे शहाणपणाने घेतलेला दीर्घकालीन निर्णय आहे. तर आजच सुरुवात करा, कारण वेळच तुमचा सर्वात मोठा मित्र आहे. तर पुढच्या व्हिडिओमध्ये आपण बोलणार आहोत म्युच्युअल फंड्स म्हणजे काय, SIP कशी काम करते. तर नक्की पहा, कारण तीच तुमच्या गुंतवणुकीची खरी सुरुवात आहे. धन्यवाद.
म्युच्युअल फंडातील गुंतवणुकींना मार्केटमधील जोखमी संभवतात. स्कीम संबंधी सर्व दस्तावेज काळजीपूर्वक वाचा.